नमस्कार मैत्रिणींनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेसाठी महत्त्वपूर्ण असलेला घटक बालकांसंबंधित योजना या अंतर्गत सखी सावित्री समितीबद्दल माहिती डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या टॉपिकला. सखी सावित्री समिती या समितीची सुरुवात दोन हजार तेवीसपासून झाली किंवा दोन हजार तेवीसमध्ये ही समिती स्थापन करण्यात आली. कोणत्या उद्देशाने ही समिती स्थापन करण्यात आली, तर राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी शासन स्तरावरून विविध स्तरावरती सखी सावित्री समितीचे गठन करण्यात आले. ठीक आहे, आलं लक्षात? शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी या समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण शाळा स्तरावरील सखी सावित्री समितीची रचना पाहूयात. या समितीमध्ये कोण कोण असतात पहा. तर पहा, या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे जे अध्यक्ष असतात ते या शाळा स्तरावरील सखी सावित्री समितीचे सुद्धा अध्यक्ष असतील. आलं लक्षात? शाळा स्तरावरील सखी सावित्री समितीचे अध्यक्ष कोण असतील, तर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष. त्याच्यानंतर यामध्ये सदस्य कोण कोण असतात पहा, तर शाळेतील महिला शिक्षिका, त्याच्यानंतर एक समुपदेशक, एक वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी असेल म्हणजे एक महिला डॉक्टर असेल, त्याच्यानंतर अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी सुद्धा महिला प्रतिनिधी असतील म्हणजे ग्रामपंचायतीतील महिला प्रतिनिधी सदस्य असतील. त्याच्यानंतर पालक या ठिकाणी सुद्धा महिलांना प्राधान्य आहे, महिला प्रतिनिधी असतील आणि शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी दोन विद्यार्थिनी आणि दोन विद्यार्थी असतील आणि शाळेचे जे हेडमास्टर आहेत किंवा मुख्याध्यापक जे आहेत ते या समितीचे सचिव असतील. ठीक आहे, आलं लक्षात? शाळा स्तरावरील सखी सावित्री समितीमध्ये सचिव कोण असेल, तर शाळेचे मुख्याध्यापक हेडमास्टर हे या समितीचे सचिव असतील. ठीक आहे, आता याच्यानंतर आपण समितीचे कार्य पाहूयात, काय कार्य आहेत या समितीचे. तर पहा, या ठिकाणी विद्यार्थ्यांची शंभर टक्के पटनोंदणी व उपस्थिती साध्य करण्यासाठी गावातील प्रत्येक घरात भेट देऊन विद्यार्थ्याची नाव नोंदणी करणे. आलं लक्षात? विद्यार्थ्यांची शंभर टक्के पटनोंदणी व उपस्थिती साध्य करण्याच्या उद्देशाने गावातील प्रत्येक घराला भेट देऊन त्या, त्या ठिकाणी विद्यार्थी असतील तर त्यांची नाव नोंदणी करायची आहे. त्याच्यानंतर शाळाबाह्य जे मुलं मुली आहेत त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे. ठीक आहे, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक व बौद्धिक विकासासाठी तसेच ताणतणाव मुक्तीसाठी विद्यार्थ्यांचे व त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणे.
त्याच्यानंतर सजग पालकत्वासाठी कार्यशाळा आयोजित करणे. मुलींच्या स्वसंरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे. समितीचं हे कार्य अत्यंत महत्त्वाचं आहे. मुलींना किंवा विद्यार्थिनींना स्वसंरक्षणासाठी म्हणजे सेल्फ डिफेन्ससाठी विविध टेक्निक शिकवणे, त्याच्यासाठी त्यांना ट्रेनिंग देणे, या संबंधित कार्यक्रम आयोजित करणे. कोणाचं कार्य आहे हे? तर शाळा स्तरावरील सखी सावित्री समिती. विद्यार्थिनींना सेल्फ डिफेन्स टेक्निक शिकवण्यासाठी ट्रेनिंग देणे हे शाळा स्तरावरील सखी सावित्री समितीचं मुख्य कार्य आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा, बालविवाह थांबवणे व त्याचे दुष्परिणामाबाबत पालकांमध्ये जनजागृती करणे. आता बालविवाह थांबवणे हे व त्याच्या दुष्परिणामाबाबत दुष्परिणामाबाबत जनजागृती करणे हे सुद्धा या समितीचे कार्य आहे.
आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेला बदलापूर प्रकरण हे आपल्या सर्वांना परिचित असेलच. ही सखी सावित्री समिती जेव्हा गठीत करण्यात आली होती तेव्हा ती इतकी चर्चेत आली नव्हती जितकी ती या बदलापूर प्रकरणाच्या वेळेस आली होती. त्याच्यासाठी रिस्पॉन्सिबल होता या समितीचा पुढील कार्य. काय कार्य आहे ते पहा. विद्यार्थी कोणत्याही अत्याचाराला बळी पडणार नाहीत अशी निकोप वातावरण निर्मिती करणे. आताच या ठिकाणी आपण पाहिलं की मुलींना स्वसंरक्षणासाठी म्हणजेच सेल्फ डिफेन्ससाठी विविध टेक्निक शिकवणे, या संबंधित ट्रेनिंग देणे कोणाचं कार्य आहे तर शाळास्तरीय सखी सावित्री समितीचं कार्य आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी कोणत्याही अत्याचाराला बळी पडणार नाहीत यासाठी निकोप वातावरण निर्मिती करणे हे सुद्धा या समितीचंच कार्य आहे. समजा असा प्रकार घडला म्हणजे विद्यार्थ्यावरती अत्याचार झाला तर अशा वेळेस या समितीची काय रिस्पॉन्सिबिलिटी असेल, काय कार्य असेल, तर ते पुढे सांगितलेलं आहे. पहा, अपवादात्मक परिस्थितीत असे घडल्यास म्हणजेच बालकावरती अत्याचार झाल्यास तक्रार दाखल करण्याबाबत लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण कायदा म्हणजे पॉक्सो ॲक्ट अंतर्गत असलेल्या ई बॉक्स या राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाने तयार केलेल्या सुविधेबाबतची माहिती, तसेच महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग या ॲपची माहिती व चाइल्ड हेल्पलाईन नंबर एक शून्य नऊ आठ बाबत सूचना फलक शाळेत लावले जातील याची खात्री करणे. बालकावरती जर अत्याचार झाला तर तो कोणकोणत्या माध्यमातून तक्रार दाखल करू शकतो याबाबतची माहिती असलेला सूचना फलक शाळेत लावला जावा याची खात्री करणे हे कोणाचं कार्य आहे तर या शाळास्तरीय सखी सावित्री समितीचं कार्य आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी कोणकोणते माध्यम दिले आहेत ज्याद्वारे बालक त्याची तक्रार दाखल करू शकतो, तर या ठिकाणी पहा, ई बॉक्स दिलेला आहे, त्याच्यानंतर चिराग ॲप्लिकेशन दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर चाइल्ड हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. या तीन माध्यमातून बालक त्याच्यावरती घडलेल्या अत्याचाराची तक्रार दाखल करू शकतो.
आता या ठिकाणी तक्रार दाखल करण्यासाठी ज्या सुविधा दिलेल्या आहेत किंवा जे विविध माध्यमं दिलेली आहेत, जसे की ई बॉक्स झालं, चिराग ॲप झालं, चाइल्ड हेल्पलाईन नंबर झालं, हे परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. ठीक आहे. एका स्पेशल व्हिडिओमध्ये आपण याची डिटेल माहिती डिस्कस करूयात, जसे की कोणत्या विभागाद्वारे हे प्रोजेक्ट रन केले जातात, कोणत्या प्रकारच्या बालकांसाठी कोणती प्रकारची सुविधा आहे, त्या अंतर्गत कोणते तक्रारी घेतल्या जातात, बालकांना कोणकोणत्या सुविधा त्या माध्यमातून पुरवल्या जातात. जसे की ई बॉक्स या माध्यमातून कोणत्या प्रकारच्या तक्रारी घेतल्या जातात, तर पॉक्सो कायद्याअंतर्गत घडलेले म्हणजेच बालकावरती झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या तक्रारी या माध्यमातून स्वीकारल्या जातात. त्याच्यानंतर चाइल्ड हेल्पलाईन जर पाहिली, चाइल्ड हेल्पलाईन हे कोणासाठी रन केली जाते, तर काळजी व संरक्षणाची गरज असलेल्या बालकांसाठी ही हेल्पलाईन चालवली जाते. ठीक आहे. इत्यादी सारखी महत्त्वपूर्ण माहिती आपण लवकरच एका स्पेशल व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूयात. ठीक आहे, येऊया आपल्या मुख्य मुद्द्याकडे. आता या शाळास्तरीय सखी सावित्री समितीची बैठक केव्हा घेतली जाते पहा, तर महिन्यातून किमान एक वेळेस बैठक घेणे आवश्यक आहे. किती वेळेस? महिन्यातून किमान एक वेळेस बैठक घेणे आवश्यक आहे. परंतु जर आवश्यकता असेल तर एकपेक्षा अधिक वेळासुद्धा बैठक घेतली जाऊ शकते. ठीक आहे, आलं लक्षात? मैत्रिणींनो, या घटकाच्या अधिक माहितीसाठी रेफरन्स बुक आहे प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित I C D S anganwadi मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका संपूर्ण मार्गदर्शक. हा संदर्भ ग्रंथ महाराष्ट्रातील सर्व पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे, तसेच ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या अंगणवाडी मुख्य सेविकेची तयारी करणाऱ्या इतर मैत्रिणींसोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you for watching.